हाय फ्रेंड्स, आज आपण खरबुजाचं ज्यूस पाहणार आहोत. आपण पाहिलं होतं बिना दुधाचं, आज आपण दूध मिक्स करून खूप छान सुंदर स्वादिष्ट असं ज्यूस पाहणार आहोत, milkshek पाहणार आहोत. खूप छान रेसिपी आहे. पू व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं बनवायचं आहे. त्यासाठी आपण खरबूज आहे त्यातल्या बिया काढून घेणार आहोत छान अशा, आणि त्या ज्या बिया आहेत त्या आपण छान सुकवणार आहोत. हे बघा, खूप छान पिकलेलं आणि खूप गोड होतं, त्यामुळे अगदी सहज चमच्याच्या साहाय्याने निघत आहे त्यातला त्याच्यामधला गर अगदी खूप छान होणार आहे आप आपली आज रेसिपी मैत्रिणींनो. त्यामुळे छान अशी कमेंट करायची आणि थोडी जरी ऐकली आवडली ना रेसिपी तर लाईक करायचं आहे आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायचं आहे, म्हणजे त्यांना पण कळेल की कसे बनवतात. काय होतं, फ फळं खायचं मुलं कंटाळा करतात, मग अशा प्रकारे <clears throat> उन्हाळ्यामध्ये तुम्ही छान असं ज्यूस वेगवेगळ्या प्रकारे बनवून फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता आणि दुपारच्या वेळेस त्यांना छान असं देऊ शकता. मग खूप आवडीने तेच मुलंच नाहीत, अगदी मोठी पण आवडीने खातील, खातील म्हणण्यापेक्षा पितील. एवढं सुंदर ज्यूस आहे आणि पौष्टिक आहे महत्त्वाचं. पहिल्या ज्यूसमध्ये आपण दुधाचा वापर केला नव्हता आणि कस्टर्ड पावडरचा पण वापर केला नव्हता, पण यामध्ये आपण दूध कस्टर्ड पावडर वापरणार आहोत. ज्या बिया आहेत त्यातला जो रस आहे तो पण आपण यामध्ये गाळून टाकणार आहोत. त्याचा पण खूप छान स्वाद लागतो मैत्रिणींनो, वाया नाही घालवायचा तो. आणि बिया हे छान अशा धुवून सुकवून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतले, अशा प्रकारे झाले. पूर्ण मी अगदी पूर्ण बारीक केलं नाही आणि गाळ गाळून पण घेतलं नाही. त्यासाठी बघा, आपण एका फुलपात्रामध्ये दूध घेतले, त्यामध्ये एक चमचा कस्टर्ड पावडर टाकली आहे आणि अगोदरच आपण अर्धा लिटर दूध गॅसवर गरम करायला ठेवले. हे बघा, आपण व्हॅनिला चं कस्टर्ड पावडर घेतले, अर्धा लिटर दूध गरम केलं, त्यामध्ये आपण छान असं जी कस्टर्ड पावडर मिक्स केली आहे ती टाकून हलवून घेणार आहोत, म्हणजे गुठळ्या होणार नाही. मी येथे साखरेचा वापर केला नाही किंवा गुळे गुळाचा पण वापर केला नाही, कारण जे खरबूज होतं की नाही ते मुळातच खूप सुंदर आणि गोड होतं, त्यामुळे मी साखर पण टाकली नाही, खडी साखर पण नाही टाकली. एवढं सुंदर चवीला होतं ते खरबूज, त्यामुळे म्हटलं नको, कारण आपण दूध आहे ते पण त्यामध्ये हे टाकले, आपण कस्टर्ड पावडर टाकली, त्यामध्ये पण गोडवा असतो. हे बघा, छान असं आपलं फ्रीजमध्ये मी ठेवलं होतं आपल्या खरबुजाचं ज्यूस <clears throat> छान थंड झालं आहे. आपण आता सर्व साहित्य एकत्र करणार आहोत. प्रथम आपण दुधामध्ये हे दूध छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात जर गाठी वगैरे असेल तर ते मिक्स होतील आणि साय पण एकत्र होईल. आणि आपण जे ज्यूस बनवलं होतं त्यामध्ये जे मी हे आहे कस्टर्ड पावडरचं दूध त्यामध्ये एकत्र करणार आहोत. सब्जा मी पंधरा मिनटं अगोदर भिजवला होता, तो पण छान त्यामध्ये एकत्र करत आहे. सब्जा पण खूप थंडावा देतो, थंड उन्हाळ्यामध्ये तर तो खाल्लाच पाहिजे. खूप सुंदर आपलं असं ज्यूस मिल्कशेक तयार आहे. जे खरबुजाचं जे हे होतं की नाही साल, ते मी टाकून दिलं नाही, त्यामध्येच बघा मी सर्व करणार आहे. खूप छान थंड झालं आहे, मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे मी इथे आईस क्यूब किंवा बर्फाचे बर्फाचा वापर करणार नाही किंवा थंड पाण्याचा पण वापर करणार नाही. बघा किती सुंदर झालं आहे आणि घट्ट पण झालं आहे. त्यामध्ये आपण खरबुजाचे छोटे छोटे तुकडे करून टाकणार आहोत. खूप सुंदर दिसायलाच नाही तर चवीला पण एकदम अप्रतिम. माझ्याकडे स्ट्रॉबेरीचं सिरप होतं ते टाकलं आहे आणि छान असं सर्व केलं आहे. बघा किती सुंदर झालं आहे आपलं. त्यानंतर मी ग्लासमध्ये पण सर्व केले, त्यामध्ये वर वरनं छोटे छोटे पीसेस टाकले आहेत आणि स्ट्रॉबेरीचं सिरप टाकलं आहे. खूप सुंदर रेसिपी तयार झाली मैत्रिणींनो. चला मग पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहता आणि छान छान लाईक करता, कमेंट करता, त्याबद्दल मी आपली खूप आभारी आहे. स्वस्त रहा, मस्त रहा. अशा छान छान रेसि रेसिपी पाहण्यासाठी तयार राहा आणि पुढची रेसिपी बघण्यासाठी पण तयार राहा. सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आज आपण खरबुजाची रेसिपी पाहिली आहे. Bye bye friends.